मी आज कोणत्या गावी, घेटोळी गाव, घेटोळी गावी आलेले आहे. आणि मी किती म्हणजे कमीत कमी 5 वर्षाची होते तेव्हा मी इथं आले होते आणि आता 35 वर्षाची झाले, म्हणजे 30 वर्षाच्या नंतर मी इथं आले. आणि सगळे आमचे पहिलं आमचं घर आहे आणि हे माझे चुलते वगैरे आहेत, माझे वडील आहेत, माझे चुलते तर आणि ते चुलती येतं, चुलतीच ना. ह्या बहिणी, ह्या तर बहिणी माहितीच आहे तुम्हाला, ह्या पण वहिनी आहेत आमच्या.
का होईना.
आणि आई बी माहितीच असन, <laughs> माझ्या परिवाराला तुम्ही ओळखतात. मी ह्या गावी म्हणजे भरपूर दिवस झाले, 20-25 वर्ष झाले असत तेव्हा आले होते. तर लहानपणच्या आठवणी ताज्या करण्यासाठी मी मुद्दामून मुंबईहून तिकडे आल्याच्या नंतर म्हटलं ठीक आहे चला आपण इकडं जाऊया, म्हणून आम्ही आज इकडं मुद्दामून आलेलो आहेत फिरण्यासाठी.
लय दिवस झाला सांगे बा.
खूप मजा. <laughs> कसं वाटायला तुम्हाला आल्यावर?
एकदम भारी, लय छान वाटायला.
खरंच खूप भारी वाटायले आणि काय असो का नसो मस्त वाटायला, काय का नाही बरं तुम्हाला?
लय मस्त वाटलं बघ.
बरं तुम्हाला ननद आली म्हणून काय वाटायले?
कामाच्या माणसाला लय वाटलं.
असं वाटायले, असं वाटायले काढून द्यावात का कसं करावं, काय वाटायले नेमकं तुम्हाला?
ए बाबा, ए तसं काय असं तर आम्हाला सांगा.
नाही नाही, तसं नाही, तसं नाही, तसं तसं म्हणू काढून द्यावं कसं, असं नाही म्हणू.
इथं कोण नाही का तुमचं? हे तर आहेत आहेत, आपण बी नाही पडू इथं करू तुमचं.
नाही तेच म्हणते वहिनी, तुम्हाला काय वाटायले? तुम्ही मला घरात राहू द्यावा का काढून द्यावा वाटायले?
ते मुद्दाम करायला नाही
काय वाटायले
त्या पोरीला
ए, मंदा,
सांगा ना.
बेजार करती शांती आणि मोठी ते बेजार
मंदा, ए मंदा,
मला वाटलंच होत, माझ्या मनातच होत ते
करती.
ए पोरी, ए मंदा, ऐक ना मा रे, तू म्हण म्हणा नाही नाही जेवून जा असं मी म्हणते, असं म्हणतो.
काढून द्या वटावर, मला माहिती तुमचं काय मनात होत. काय बोला.
बरं ना आपला गाडा पोट. मी म्हणलं आमची वंदा म्हणती जेवून जा, तसं जाऊ नका.
अहो तुमच्या वंदनी काहीच केलं नाही, आम्ही येऊच तर
सगळं नाही आता माय बाई तुम्ही केव्हाही आल्या माय गॉड,
अरे काय नाही केलं पोरे तो केलं का नाही केलं?
I said you understand.
त्याच्यावर माझ्यात मध्ये
तर ती आली ते गेलं तिकडे.
तू सगळ्याची मजा घेते काय आमची?
हा तसंच असतंय.
सगळ्याचीच मजा.
हे आप्पात आमचे. बोला आप्पा, कसं वाटायला तुम्हाला सगळ्या लेकी आल्यावर?
हा, मस्त मजाच वाटते मला, आनंद झाला.
पण आम्ही आनंद झाला तुमच्या पायाला लागले ना. पण आज
आता हे काय, ही अशी घटना काय माहिती थोडी असती.
त्यांना टेन्शन आलं ना थोडं, त्यांना टेन्शन आलं ना म्हणलं थोडं
हा
काय नाही टेन्शन लागलं थोडं तर काय करतात, मग
लागलं तर.
हा, चाललंच आहे.
इलाज नाही.
हाव ना.
आलेली घटना चुकत असती काय?
चल ना.
नाही चालेल चालल्या गोष्टी आहेत बाबा.
हम्म.
हे माझं एक माहेर आहे, या माहेरामध्ये मी भरपूर दिवसाच्या नंतर आलेले. हे माझे चुलते. तर तुम्हाला काय वाटतंय माझ्याबद्दल, काय वाटतंय आपा सांगा जरा.
औरंगाबादला.
आपा माझ्याबद्दल काय वाटतंय?
हा, आनंद.
आनंद वाटतोय.
औरंगाबादला
एवढ्या मोठ्या लेकी आज तुम्ही घरी आला
हा,
आमची पोरगी औरंगाबादला घेऊन होती.
तर पायाला लागून बसले.
आता काय घटना येळ पुसून थोडी येते.
माय मोठी माय गेल्यात आहे ना बाहेर.
हा, मला बोलतो असं.
येईन ती आता.
औरंगाबादमध्ये.
बोला एक.
बोला बोला बोला, ते चालू आहे ना.
पहिला पहिला टाइम असा तो कोणतरी आमचा हेडीव काढणार असा पहिला टाइम आहे.
पहिलाच टाइम आहे ना.
पहिला टाइम आहे. आता लोक कोणी नाही असं केलं नाही. पहिला टाइम आम्हाला, पहिल्या टायमालाच असा कोणीतरी आनंद दाखवलाय. जसं एवढं बोलणं बोललो बस काय.
ते म्हणतात की पहिल्याच टाइम मी व्हिडिओच्या समोर आले आणि पहिल्यांदाच असं कोणीतरी आम्हाला एवढा आनंद दिलाय आणि त्यांना खूप भारी वाटायला व्हिडिओमध्ये आला तर सर्वांच्या आमच्या व्हिडिओला लाईक करा, सबस्क्राईब करा, है ना.
हा बस, ओके.
आणि आम्ही घेटोळे गावात.
बस.
<laughs> चला बाय बाय.
पहिला टाइम आहे, कोणी नाही केला.
त्याच्यानंतर ह्या जावा जावा एकत्र झाल्या तर आणि काय जावा जावाच्या गप्पा चालल्यात काय माहिती, मी चोरून ऐकायले.
हा. असं आहे का? तू म्हणशील तशी.
बस केलं फेटच ते ना आता.
आमच्या आमच्या गप्पा उद्या इकडं नाही का?
त्याच्यात येते.
हो, त्यात येत असेल ना.
हो, येते. गप्पा तरी काय.
अहो, तुला कसं वाटायले आम्ही इतक्या दिवसाच्या नंतर आलोत?
चांगलं वाटायले.
मला चांगलंच वाटणार नाही का?
किती दिवसाच्या नंतर आलोत?
पण तुम्ही काय अशा गडबडीनं आलात बाईकीला गेलं की अशी सोयच नाही.
हो. पण काय आता हे आला तर ये ना काय वेगळंच होऊन बसलंय.
हो, हो ना.
हा ना.
असं एखाद तरी दिवस मुक्काम पाहिजे, बोलणं बसणं.
आता काय
हा.
ते दाजीच्या दाजी सोबत येतच नसते.
असं घाई घाई
दाजीची गाडी म्हटलं ना, दाजी भूतावानीच पळत येत मग.
हो, ते पाहुणा हो.
हो ना, काय नाही नाही आले तर आता मुक्कामाला राहिले असते म्हणजे मग
किती रात झाली तरी पाहुणा
हो ना.
जरासं हे झालं असतं.
किती टाइम हो द्या, पाहुणा राहत नाही.
हो ना.
तिथं
बरं सोनाली बरे का?
काय करायला
हो हा का?
तुम्ही? काय करायला? आपण काय करणार चिकन धुवून बिर्याणी करणार आहेत का?
बाबराव नाही बाळाच्या बायको आता
चांगली करा.
मला म्हणलं, मी म्हणलं नाही ते.